आडम मास्तरने पिवळा पट्टा केला. कारण पिवळा पट्टा नसेल तुम्हाला बांधकामाची परवानगी मिळत नाही आणि बांधकामाची परवानगी नसेल सरकारचा एक नया पैसाही मिळत नाही, बँकेचंही मिळत नाही. सरकार पुढं कर्जा करता तगादा लावला. मी अनेक बँकेकडे गेलो, पावणे चारशे एकर जागा मी घाण ठेवायला तयार आहे. ते काय म्हणले बँकेचे लोक, अहो तुम्ही गरीब माणसं, तुमच्यावर कसली जप्ती करणार? त्यांना मी म्हणलं या जमिनीवर घर उभं राहणार आहे, ते घर नाही श्रमिकाचं महल आहे, महल. त्या तुम्ही कर्जा मागा. कोणी तयार झालं नाही. मग शेवटी दिल्लीला गेलो, चार दिवस त्या ठिकाणी मुक्काम ठोकला. पंतप्रधान कार्यालयाने त्यावेळेला मला बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं, भारतात कुठंही तीस हजार श्रमिकाचे घर झालेले नाही, फक्त सोलापुरामध्ये होत आहे. मला दोन लाख बँकेकडनं मला कर्ज पाहिजे. झिरो आल्याशिवाय राहणार नाही, झिरो.
वर्षापासून मी यंत्रमागावर काम करीत आहे. सोलापुरात एकमेव व्यक्ती म्हणजे आडम मास्तर. अहो, प्रधानमंत्री म्हणा, मुख्यमंत्री म्हणा, तीस हजार घरकुल कोणतर बांधले का हो देशामध्ये? सांगा बघू. कामगारांचे तळतळ असणारे नेते म्हणजे आपले आडम मास्तर साहेब. यांना जास्तीत जास्त आपण कुणाला जरा मतदान करतो म्हणजे एवढं काम केलेलं आहे, आपण एक मत त्यांना देणार ना, काय चूक आहे सांगा.
चांगला आहे. त्यांनी पाच वर्ष आमदारकी केले, त्यावेळी बी चांगलेच कार्यक्रम केले. आत्ता बी पुढे जे कामगारासाठी राबते ते सर्व कार्यक्रम चांगले केलेले आहेत. त्यामुळं आता पुढच्या भविष्यासाठी त्यांना निवडून आणणं आपलं एकच कर्तव्य आहे.
మా పని మంచిగా అని మన కోసం మాత్రమే. మనం ఎన్నో పాత రోజులుగా ఎన్నో మతదానం చేసాము. రోడ్లు అయితే, లైట్లు అయితే, దానికోసం మతదానం చేసినాం.
उभा व्हिडिओ.
మీ క్యాబ్ మతదానం ఆరంభం చేసాం. మన కోసం చాలా తిప్పాలో ఇల్లు ఇచ్చిండ్రు.